शांता काकू, झाली ना तयारी? काही राहिलं तर नाही ना? नाही हो, काही राहिलं तर नाही, तयारी गियारी तर झाली आपली. अं, हो तर बोलावून घ्या ना मग राणीले, रुपाले बोलावून घ्या, केक कटिंग करून घेऊ.
हो काकू, बोलावून घ्या ना. आल्या ना आता सगळ्या जणी तर आल्या.
अं, कोण जाईन मग बोलावाले? कोणाले पाठवू गडे? बाई शीला, जाता काय बेटा? आ जाय बोलावून आण, तुझी मैत्रीण होय ना ते. अं, ठीक आहे ना आजी, आणतो मी बोलावून. अं, शांताजी काय सांगू मी तिले, केक कटिंग करायला चाल अशी म्हणू काय? नाही हो, तशी नको म्हणू, तिले तर माहित होईन मग केक कटिंग करायला बोलावते म्हणून. हा आपल्याला सरप्राईज देवाचा आहे ना, तर सांगू नको. अव तसं नको सांगू, तिले तर पहिलेच माहित होईन मग केक कटिंग करायला बोलावते म्हणून. हा काही मजाच नाही येणार. एक काम कर, तिले म्हण क चाल बा आपण गण्याच्या घरी जाऊ खेळाले, लक्ष्मीच्या घरी जाऊ खेळाले, चाल म्हणा, सगळे लेकरं तिथंच आहे, अशी काही सांग ना. मी काय म्हणतो प्रीती, इकडे येतो, इकडे ये, एक मिनिट इकडे ये माझ्याजवळ. हं, बोला ना काकू, काय म्हणता? अव मी काय म्हणतो, शिलाले राहू दे, शिलाले नको पाठवू. शिला बोलावाले जाईन तर फक्त ती एकटीच येईन. हा तर एकटीले थोडी आणायचं आहे आपल्याले, रुपाली आणायचं आहे ना तिच्या संग. अमाय हो गड्या काकू, ह्या विचार तर केलाच नाही. आता हे म्हणून खेळाले चालतं ते एकटीच येईन आणि मग रुपा रुपा थोडी येणार आहे खेळाले. हो तर एक काम कर, तूच जाय, अशी म्हणजे घाबरल्यासारखी हो जो, रुपा रुपा चाल, शांता काकूच्या घरी चाल, शांता काकूले चक्कर आला, बेहोश झाली, असं तसं काही सांग, म्हणजे असं धाव पडत आल्या पाहिजे. हा अशी काहीतरी खोटं बोलतो तिथं जाऊन. अरे वा शांता काकू, आयडिया गिडिया तर मस्त आहे बा तुमच्याजवळ, एक नंबर आयडिया आहे ना. रुपा तर धावतच येते मग. कामं गिमं करत असेल तर कामं गिमं फेकून देईन तिकडे साईड ना, पण धावत येईन म्हटलं तुमचं नाव सांगन तर. नाही तर काय मग जाय आणि बोलावून आण. बरं बरं आणतो काकू, आता तर पक्क्यात आणतो मी बोलावून. अहो प्रीती, लवकर येजो म्हटलं, नाही तर तिकडे जाऊन गोष्टीच करत बसशील तू, या गोष्टीत नाही संपत घंटाभर. <laughs> नाही नाही म्हणता ताई, गोष्टी गोष्टी नाही करत मी, जातो सांगतो तिले असं असं झालंय आणि येतो ना मी, लवकर येतो. बरं आण मग तू, तोपर्यंत आम्ही इकडे केक गिक आणून ठेवतो. बरं ठेवा ना तुम्ही, आली मी दोन मिनिटात आली. अम्माय चाल गड्या, थोडीशी आता नाटक करतो, वाटलं तर पाहिजे खरं खरं बेहोश पडली म्हणून. रुपा, अ रुपा, अहो काय करून राहिली, ये ना लवकर. अम्माय काय झालं प्रीती ताई, काय झालं, काहून नाराज दिसून राहिल्या? अव काय सांगू तुले, मायानं तर बोलणं नाही होऊन राहिलं. काय सांगू तुले, लय घाबरून राहिली ना मी, माझी छाती तेवढी धडधड धडधड करून राहिली का काही विचारूच नको. काहून प्रीती ताई काय झालं, तब्येत गिब्येत ठीक आहे ना? हा का काय तर टेन्शन गिन्शन घेऊन राहिले तुम्ही? अव मला काय तर टेन्शन नाही आहे, चाल म्हटलं तू पटकन शांता काकूच्या घरी. शांता काकू बेहोश झाली, माहित नाही काय झालं काय नाही, तर डोळे गिळे वटारून राहिली. चाल म्हटलं पटकन.
काय बोलतो खरंच काय हो, खरंच काय काय झालं शांता काकूले? माहित नाही ना बिचारे काय झालं ना काय नाही तर माझ जीव धडधड धडधड होऊन राहिला. पूर्ण गाव जमा झालं म्हटलं शांता काकूच्या घरी, अन तू दिसली नाही मले तर तुले बोलावाले आली मी, का तुले सांगून देतो बा म्हणून. काय झालं असं गड्या शांता मावशीले अचानक? काल तर चांगलीच होती. आ काल बोलली मी, संध्याकाळचीच गोष्ट होईना, काल चांगलीच बोलली मी शांता काकू संग, फक्त सकाळी भेट नाही झाली आज माई. नाही तर ह्या उन्हीच्या आणत तर नसं आता आपण ह्या दोन तीन दिवस कामाला गेलो तर काय माहित रुपा कायच्यानं झालं ना कायच्यानं नाही तर. तर चाल ना पटकन, चाल ना, चालत नाही काय? अम्माय चाल ना चाल ना चाल पटकन. आई मी बी येतो ना शांता आजीले पावाले, येऊ काय? राय ना घरीच राय ना तू, तुया कोणतं काम आहे तिथं? हा घरीच राय, येतो मी लवकर. अव पकड ना तिले, आ येते तर येऊ दे ना, टोकत नको जात जाऊ. आ चालो बाई चाल, तू पाहून घे जाऊ शांता आजीले. हो हो काकू येतो येतो, मी बी येतो तुमच्या संग. बरं चाल मग. आणि तुझी आजी असेल तर तुझी आजीले आवाज देऊन दे. आजी झोपली आहे. झोपली आहे काय? बरं झोपू दे मग, झोप खराब नको करू, झोपू दे, करू दे आराम. चालो रुपा चाल पटकन. बरं बरं चाल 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 मग बाई पटकन. हा आई. बार बार ये दिन आए, बार बार ये दिल गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी आरज़ू। Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday to dear dear Rani. धन्यवाद धन्यवाद सगळ्यांना मनापासून धन्यवाद. खूप मस्त सरप्राईज दिला आजी. काय शांता मावशी असं मजा करायला लागते काय? मी किती धाव पडत आली, काय झालं मावशीले, काय झालं मावशीले, काम धंदे टाकून आली म्हटलं मी धावतच. आम्हाला माहित होतं का तू तशी येवाची नाही तर तुले काही ना काही सांगा लागन तेव्हाच तू येशील. त्याच्यानं मग रुपा रुपा म्हणतो मी बी प्रीतीले पाठवलं तुले बोलावाले, जाय म्हटलं बोलावून आण दोघीले. हाव काय अन प्रीती, आ प्रीती ताई किती मस्त ऍक्टिंग करते. माहित नाही रुपा काय झालं काय नाही, आ रडत भडत सांगून राहिली, जसं खरं खरं वाटलं पाहिजे तसं. मग ऍक्टिंग बी आली पाहिजे नाही काय काकू? आ ऍक्टिंग बी करता आली पाहिजे ना कधी काम पडलं तर. <laughs> नाही तर काय मग तुले तर सांगाच ते लागत हो, सगळ्या गोष्टीत हुशार आहे तू, सगळ्या गोष्टीत. या मग इकडे बाई रुपा राणी या इकडे. अन काकू मले नाही बोलावत काय, मी इथून इकडे वापस जाऊ काय आता?
हट्ट माय शांताबाई नाव घेत जाणं. आ दोघीचं नाव घेतलं ना प्रीतीचं नाव नाही घेत. हा प्रीतीला तर मान पाहिजे, सगळ्यात पहिले तिले मान द्यावा लागते, माहीत आहे ना.
<laughs> बर ये बाई प्रीती, ये ये आता केक कटिंग करून घेऊ आपण. काय शांता मावशी काय ले करायला पाहिजे होतं तुम्ही एवढं सगळं? आ काय ले एवढं मोठं तामझाम करत बसले? अमाय तामझाम म्हणजे आ आता वाढदिवस आहे तुया पोरीचा, तर आम्ही काय एवढंही नाही करू शकत काय तुयासाठी? हा तुया पोरीसाठी नाही तर काय मग? आ मैत्रिणी कायच्यासाठी राहते म्हटलं, फक्त पावासाठीच राहते काय, फक्त नावासाठी? हा आता आम्ही तुया कामी नाही पडणार तर कोणत्या कामाच्या मैत्रिणी मग?
हा, पण एवढा मोठा खर्च कायले केला म्हटलं. आता सकाळी तर चॉकलेट दिले होती ना सगळेले, वाटले होते गावात. हा, दिले तर दिले सकाळी चॉकलेट, ते तू ऐकून, पण आता हे आमची कोण आहे म्हटलं, आम्ही सगळे मिळून हे सजावट केलं, डेकोरेशन हे ते. हा काय नाही तर काय मग, आम्ही सगळ्या जणी मस्त शांता काकूच्या घरी जमा झालो. शांता काकून सांगितलं की आपल्याला असं असं करायचं आहे म्हणे, आपल्याला सरप्राईज द्यायचा आहे. तर त्या हिशोबानं मग आम्ही पैसे वैसे जमा केले मस्त, आणि मग सामान सुमान आणलं आणि मग डेकोरेशन वगैरे केलं आणि मग आता पूर्ण तयारी झाल्यानंतर तुला बोलावायला आली मी. असं असं, तर तुम्ही दुपारपासूनच सगळ्या जणी इथंच आहे ना, आणि मला माहीतच नाही, मी कामच करून राहिले. अं, तुले माहीत राहिलं असतं तर मग मजा थोडी आली असती आता. हो तेही आहे. अं, तुझ्या सासूले नाही आणलं रुपा? आराम करून राहिली मावशी, ते झोपली आहे. आता एवढं माहीत बी नाही ना केक कटिंग करायला बोलावून राहिले म्हणून, नाही तर आणलं असतं उठून. हा काय बरं, जाऊ दे, आराम करते तर करू दे मग. राणी, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you. बाई कर बेटा, केक कटिंग करून घे मग. हो आई. इकडे पाहो सगळ्या जणी, इकडे पहा, एक फोटो काढतो मी. लताबाई थोड्या साईडनं उभे राहा ना तुम्ही, मी दबून राहिले, दिसणार नाही ना फोटो मध्ये. तुम्ही साईडनं व्हा थोडेसे.
अमाय समोर झाली काय मी? बरं बरं, होतं होतं, साईड नव्हतं.
हो ना, मी तर दिसली पाहिजे, नाही तर मी येणारच नाही फोटोत. तुम्ही आता जाड्या जुड्या आहे तर तुमच्या मागं तर मी अशीच दबून जातो.
<laughs> घ्या घ्या काकू, काढा आता फोटो.
बरं स्माईल द्या. शांता काकू तुम्ही सेल्फी घेऊन घ्या ना सगळे सोबत. हा तुम्ही नसन आल्या. अमाय हो प्रीती, मी नाही आली ना फोटो मध्ये. थांब बाप्पा सेल्फी घेतो. काकू सगळ्याच्या मोबाईलवर फोटो पाठवून देजा म्हटलं व्हॉट्सअपवर, आमच्या जवळ पाहिजे ना आठवण म्हणून फोटो. हो हो पाठवून ना पाठवण. आता पहिले केक गिक कापू, हा केक गिक कटिंग करून घेऊ, नाश्ता वास्ता करू, मग ठेवू जो आरामात स्टेटस तू. हा आरामात ठेव नसाय. <laughs> बरं ठीक आहे ना, नंतर पाठव जा, पण आठवणीनं पाठवून देता म्हटलं सगळ्याच्या मोबाईलवर. ठीक आहे ना, ठीक आहे, ग्रुपवरच टाकतो ना मी. हा आपल्या ग्रुपवरच टाकतो फोटो. बरं बरं चालते चालते. घेऊ बाई केक कटिंग करून घे. Happy birthday to you, happy birthday to you dear Rani.
Happy birthday to you, happy birthday to you.
अरे बापरे, लक्ष्मी विश केला आज. हो ना, आता सगळ्या जणी म्हणून राहिल्या हॅपी birthday हॅपी birthday, तर तेही म्हणते हॅपी birthday. हो हो. रुपा केक सार ना तिले. हो मावशी. आता केक कटिंगचा कार्यक्रम झाला. बाई रुपा हट माय, रुपाचंच नाव येते माया तोंडात, तर रुपाचंच नाव पाठ आहे. बरोबर आहे ना शांता काकू, आता ते तुमच्यासाठी प्रिय आहे ना, प्रिय मैत्रीण, तर बरोबर तिचंच नाव येईन ना, माय नाव थोडी येवाच राहिलं. नाही व तसं नाही आहे, ते बी प्रिय आहे, तुम्ही बी प्रिय आहे, हा सगळ्या जणी सारख्याच आहे. मी हे म्हणून राहिली प्रीती, पहा म्हटलं आता नाश्त्याचं, हा बनवा प्लेट, हा देऊन देऊ सगळेले.
बरं ठीक आहे ना काकू, चला वहिनी. बरं चला ना, मी येऊ काय मदत करायला? चला ना आशाताई, चला चला. बरं हे केकही घेऊन जाणं, केकही देऊन दे जा नाश्त्यावरच. हा सगळेच्या प्लेटमध्ये थोडं थोडं. हो काकू. होय नी, होईन ना एवढ्या प्लेटा? प्रीतीताई होईन, कमी तर नाही पडणार. पाहू ना, कमी पडन तर बनवून घेऊ. पहिले एवढ्या देऊन येतो मी, किती काय काय आहे तर पाहून घेतो. बरं तसं करा मग. नाही तर काय जास्त बनवून ठेवल्यापेक्षा आता जेवढ्या प्लेटा बनवल्या तेवढ्या देऊन टाकतो आणि पाहतो किती शिल्लक आहे काय आहे, आणि कोणी आलं गेलं तर देता येते मग वेळेवर. हो ते तर आहे, वेळेवर देऊ शकतो आपण. नाही तर काय मग. अमाय प्रीतीताई चॉकलेट राहिले ना ठेवायचे, एक एक चॉकलेट देऊन द्या सगळ्याच्या ह्याच्यात. अमाय हो भुललो नाही आपण, देऊन द्या सगळ्याच्या ह्याच्यात एक एक. आणि उरण तर लेकराले देऊन देऊ मग डबल. चालते ना. प्रीतीताई मले जलेबी लय वाटून राहिली, उरण काय जलेबी? हा देऊ का अजून एक एक सगळ्याच्या ह्याच्यात ठेवून? ठेवता काय? हो देऊन देतो म्हटलं, नाही तर मग एवढी मोठी जलेबी शिल्लक राहीन. बरं बरं ठेवून द्या सगळ्याच्या ह्याच्यात एक एक ठेवून द्या, पण पाहिजा नाही तर कोणी येईन तर मग कमी पडन. नाही नाही प्रीतीताई जलेबी घे, कमी नाही पडत, लय मोठी जलेबी आहे ना, अजून तर अर्धी वाटण्यात नाही गेली. बरं ठेवा ना मग, ठेवा एक एक ठेवून द्या सगळ्याच्या ह्याच्यात. बरं ठेवतो. आशाताई तुम्ही पाण्याचे ग्लास घेऊन घ्या ना, पाणी भरून घ्या. अन नाश्ता देऊन झाल्यावर मग चहा बनवून घेऊ नाही काय? हो तर थांबून जा ना, चहा सध्याच नका ठेवू, पहिले सगळेले नाश्ता वाश्ता करू देऊ, आपणही नाश्ता करू, मग आरामात चहा बनवून आणि मग चहा देऊ. आता हाय ना कोण जाऊन राहिले एवढ्या घाईनं, हाय सगळ्या जणी बसल्या आहे, गोष्टी करून राहिल्या. ठीक आहे ना. बापरे शांता मावशी काय होय म्हटलं हे एवढं मोठं? हा जलेबी, केळ, समोसा, चिवडा, हा केक, चॉकलेट, काय होय म्हटलं हे एवढं मोठं? हा एवढं मोठं नाही आणायला पाहिजे होतं. अहो काय होते रुपा, हा वाढदिवस एकच वेळा येते म्हटलं, नेहमी नेहमी थोडी येते. तसं नाही आहे प्रीतीताई, पण एवढा मोठा खर्च, हा हे फुगे, डेकोरेशन, हा केक, अजून हे नाश्ता, चिवडा गिवडा आणायला पाहिजे होता फक्त, चिवडा आणि चॉकलेट. जलेबी आहे, समोसा आहे, चिवडा आहे, हा एवढं मोठं एक काय ना तीन चार आयटम घेऊन आले. हा काही नाही होत, काही नाही होत, मनापासून आहे ना, मनापासून केलं आम्ही, जे केलं ते मनापासून केलं.
नाही तर काय मग, नाही तर काय मग. आणि हे लेकरं करत ते काय नाश्ता? हा केक खाऊनच पोट भरलं काय त्याचं?
बसा ना रे, बसा ना, खाली बसा ना. हा बस ना बाई, शिला, राणी, प्रिया बसा ना तुम्ही. हो काकू बसतो बसतो. अन मनापासून तुमच्या सगळ्याचं खूप धन्यवाद. हा खूप मस्त सरप्राईज दिलं तुम्ही. अन हा वाढदिवस म्हणजे नेहमीसाठी आठवण राहील मले, जिंदगी भरासाठी. हो आई, मले आठवण राहील माया वाढदिवस. दहावा वाढदिवस शांताजीच्या घरी साजरा केला होता म्हणून.
हो ना, मस्त दिला आम्हाला सरप्राईज. खरं सांगतो, मी तर कधीच नाही भुलणार बा, कधीच नाही भुलणार. हा काय आवडलं नाही आमचं सरप्राईज? हो ना, आवडलं ना, आवडलं. पण मग आणि खरंच सांगतो प्रीतीताई, माझा जीव लय धगधग होऊन राहिला होता. तुम्ही तशा सांगत होत्या ना, शांता काकू बेहोश पडल्या आणि डोळे वटारून राहिले हे ते, मला कसं तर कसं वाटून राहिलं होतं. मी म्हटलं काय झालं काय झालं, हा एकदम घाबरल्यासारखी झाली होती मी. हा बोला लागलं थोडंसं खोटं, हा तेव्हाच तर मजा येते ना.
अं, जे झालं ते सगळं चांगल्यासाठीच झालं. बाई रुपा, रुपा म्हणतो प्रीती,
अं, बोला ना काकू, रुपा संगच बोलून घ्या तुम्ही, माझ्या संग नका बोलू बरं, तुमच्या बाजूलाच बसले इथे.
<laughs> नाही हो, <laughs> रुपा आले नाही म्हणत मी, तुलेच म्हणून राहिली. देऊन दे ना सगळेले नाश्ता.
अं, देतो ना मावशी, मी देतो ना, इच्छा इथं देऊन देतो मी सगळेले. हो ना, तुमच्या बाजूलाच बसली आहे इथे, तरी तुम्ही मलाच कामं सांगता. या हो पोरी हो, इकडे या बरं. घ्या एक एक वाटी उचला आणि बसा एका ठिकाणी, नाचू नका घरभर, इकडे तिकडे सांडू नका, नाही तर मग इकडे सांडू दे तिकडे सांडू दे. एका जागी बसा, नाश्ता करा, मग झाडू लावून टाकन.
हो हो काकू.
चला हो, घेऊन घ्या आपापल्या प्लेटा आणि बसा एका ठिकाणी. आपण खुर्चीवर जाऊन बसू, हा? वर बसू आपण, खाली नाही बसू. चला मग. बरं चाल ना. अन चला मग मित्रांनो, सांगा बा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.